नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार. बातम्या आहे कल्याण येथून. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊसाहेब भोसले यांचा साहित्य जयंती सोहळा रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, कल्याण पश्चिम या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. त्याबद्दलची ही बातमी आहे. या कार्यक्रमाचं आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कल्याण डोंबिवली शहर जिल्हा अध्यक्ष मीनाताई साळवे व छायाताई कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संजयजी जाधव, अप्पर पोलीस आयुक्त ठाणे, Sable, senior P I Republican Party of इंडियाचे मुंबई अध्यक्ष, महिला आघाडीच्या उषाताई रामलू, निशाताई मोदी, त्रिशलाताई दयाळ बहादुरे इत्यादी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाला दलित मित्र व महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अण्णासाहेब रोकडे, बाळासाहेब भालेराव, जिल्हा सरचिटणीस ठाणे ग्रामीण भीमराव डोळस, जिल्हा कार्याध्यक्ष संग्राम मोरे, युवक अध्यक्ष सुनील कांबळे, संतोष जाधव, राजू रणदिवे, गणेश कांबळे, सुनील घेगडमल, अरुण पगारे, किशोर पगारे, श्यामा पगारे तसेच महिला कार्यकारिणी संगीता गायकवाड, ग्रामीण अध्यक्ष भारतीताई जाधव, विधानसभा संघटक कल्याण पूर्व शिंदे गट कुसुम चंद्र मोरे, महाराष्ट्र अध्यक्ष पत्रकार संघ नंदिनी साळवे, आंबेडकरी चळवळीच्या नेत्या अलका साळवे, रिपाई सदस्य करुणा बोदडे, सुरेखा कर्डक, रंजना निकम, आशा सोनवणे, ज्योती खैरे आणि या कार्यक्रमाला शेकडो महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
साहेब यांचा अप्पर पोलीस आयुक्त मीनाताई साळवे यांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करावा.
या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांचा मीनाताई साळवे यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
यांना शाल देऊन, पुष्प देऊन आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांची ही स्टॅच्यूची मूर्ती जी आहे ती पॅकबंद एक या काचेच्या पेटीमधली आहे आणि आपण सर्वांनी जरा जोरदार टाळ्या होऊ द्या.
Maharashtra Sandhya यूट्यूब न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याला हा कार्यक्रम, हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा.
हा सन्मान खरं म्हटलं तर आपण स्वीकारता संग्राम भाऊ मोरे आणि संतोषजी जाधव साहेब, सर्वच आपण सर्वच मान्यवर या ठिकाणी मीनाताई साळवेंनी हा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि जिल्ह्याचं कल्याण डोंबिवली शहर जिल्हा आपण सुद्धा स्टेजवर महिला आघाडीच्या ज्या महिला आहेत आपण सर्वांना विनंती आहे की जरा जोरदार टाळ्या होऊ द्यात.
Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. धन्यवाद.
स्टेजवरती आमचे आता जे लकी ड्रॉ मध्ये ज्यांचं नाव, फक्त मी साहेबांना विनंती करा आपल्या मुखातून हे नावाचा उल्लेख करा, जर माईक इथपर्यंत येऊ शकणार. विशेष म्हणजे वैजयंता कांबळे यांचं नाव या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. वैजयंता कांबळे कृपया स्टेजवर यायचे. वैजयंता कांबळे नसेल तर मला स्टेजवर जावं लागेल. वैजयंता कांबळे जर नसेल तर मला जावं लागेल. आणि विशेष म्हणजे या लकी ड्रॉचं वैशिष्ट्य असं आहे की तथागत भगवान गौतम बुद्ध, जगाला शांतता संदेश देणारे, यांची जी मूर्ती आहे ती मूर्ती कांबळेताई आपणास मिळते आणि आपण लकी आहात. मीनाताई साळवे आणि सर्व महिला आघाडी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने मीनाताई साळवेंनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे आणि संजय जाधव साहेब अप्पर पोलीस आयुक्त यांच्या हस्ते कांबळेताई तुम्ही जिंकलात, मूर्ती तुम्हाला दिली. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. आणि एक असा मूड, एक असं आकर्षण आपल्याला एक दिसतंय, कारण हा कार्यक्रम जो रणरागिणी ज्या स्वराज्य प्रेरिका राजमाता माऊ जिजाऊ आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई सावित्रीमाई फुले. मला फक्त विनंती आहे की स्टेज खाली केल्यानंतर मला पुढचं नाव घेता येईल. किशोर पगारे, जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. किशोर पगारे.
असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांध बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.